नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updates या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की आजचे सोन्या चांदीचे दर काय आहे, त्याबद्दल आपण सविस्तर बघणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया. मित्रांनो, सोन्याची किंमत गेल्या अनेक वर्षापासून महागाई मोजण्यासाठी सर्वोत्तम बेंचमार्क आहे. तर गुंतवणूकदार सोन्याला महत्त्वाची गुंतवणूक मानत आहे. पण तुम्हाला भारतात सुवर्ण दर चांगला परतावा प्रदान करतो, पण तुम्हाला अपडेट ठेवणे खूप गरजेचे आहे. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आपल्या देशातील सोन्या चांदीचे दर आज किती आहे, त्याबद्दल आपण सविस्तर बघणार आहोत, त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आज एक ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचा दर हा दहा हजार एकशे दहा रुपये बावीस कॅरेट आहे. तर आठ ग्रॅम सोन्याचा दर हा ऐंशी हजार आठशे ऐंशी, तर दहा ग्रॅम एक लाख एक हजार शंभर, तर शंभर ग्रॅम दहा लाख अकरा हजार आहे. त्याचप्रमाणे चोवीस कॅरेट सोन्याचा दर हा एक ग्रॅम अकरा हजार एकोणतीस, तर आठ ग्रॅम अठ्ठ्याऐंशी हजार दोनशे बत्तीस, तर दहा ग्रॅम एक लाख दहा हजार दोनशे नव्वद, तर शंभर ग्रॅम अकरा लाख दोन हजार नऊशे इतका आहे. मित्रांनो, Mumbai, पुणे, नागपूर, नाशिकमध्ये बावीस कॅरेट सोन्याचा दर हा एक लाख एक हजार शंभर, तर चोवीस कॅरेट सोन्याचा दर हा एक लाख दहा हजार दोनशे नव्वद रुपये इतका आहे. मित्रांनो, म्हणून सोन्या चांदीमध्ये गुंतवणूक करण्याची ही योग्य वेळ आहे की नाही याबद्दल तुम्ही सविस्तर आपल्या व्हिडिओमध्ये बघून घ्यावे, जेणेकरून तुम्हाला सोने घेताना त्याचे तुम्हाला फायदा आणि लाभ कळेल. तसेच तुम्हाला टॅक्सबद्दल तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये जुनी व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे, तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघावे, जेणेकरून तुम्हाला टॅक्सबद्दल कळेल. मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलला नवीन आला असाल तर तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मिळतील.